नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे अपडेट वेबसाईटवर इंटर्न प्रोफाईलमध्ये डॉक्युमेंट कसे अपलोड करावे. आज दिनांक 25, पण 2 दिवसा अगोदर वेबसाईटमध्ये काही अपडेट ऑप्शन आलेले आहे आणि वेबसाईट सुद्धा अपडेट झाली आहे. त्यामुळे आपल्याला सर्व प्रशिक्षणार्थींना, ज्या ज्या प्रशिक्षणार्थींनी या आधी इंटर्न प्रोफाईल पूर्ण फिलअप केली होती त्या सर्व प्रशिक्षणार्थींना आज पुन्हा इंटर्न प्रोफाईल भरायची आहे आणि एज्युकेशन या टॅबवर यायचं. डायरेक्ट ID password टाकल्यानंतर आपल्याला असं आपली माय प्रोफाईल दिसेल. सरळ आपण एज्युकेशन या टॅबला सिलेक्ट केलं किंवा तिथे क्लिक केल्यावर डायरेक्ट आपण एज्युकेशन या टॅबवर येऊ. त्यानंतर इथे आपल्याला सुरुवातीला एक क्वालिफिकेशन टाकायचं आहे, एक स्ट्रीम टाकायची आहे, कोर्स टाकायचा आहे, नेम टाकायचा आहे, इन्स्टिट्यूट नेम. हे सुद्धा जर तुम्ही टाकल्यानंतर हे या 2 दिवस 3 दिवसा अगोदर, एक हफ्त्या अगोदर आपण ही पण सुद्धा प्रोसेस केली होती अपडेट झाल्यावर. ही प्रोसेस ज्यांनी केली आहे त्यांनी सरळ खाली यायचं आणि कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचं. ज्यांनी ही एज्युकेशन स्किल प्रोसेस सुद्धा केली नव्हती त्यांनी ही प्रोसेस करून घ्यायची. ओके, ही प्रोसेस केली आहे कसं दिसेल, इथे क्वालिफिकेशन 1 2 3 किंवा 1 आले असेल तर त्यांची ही प्रोसेस झाली आहे हे समजावे. ही जर क्वालिफिकेशन 1 हे अशी प्रोसेस जर कोणाची दिसत नसेल, इथे लिहून दिसते, हे जर दिसत नसेल तर ही प्रोसेस करून घ्या आणि त्यानंतर आपण कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचं. कंटिन्यू या बटनाला क्लिक केल्यावर आपण या आधी टाकलेले सगळे डॉक्युमेंट दिसेल, पण तरी सुद्धा आता डॉक्युमेंट टाईप याला सिलेक्ट केल्यानंतर इथे मॅन्डेटरी डॉक्युमेंट दिलेले आहे. SSC board certificate यावर तुमचा बर्थ डेट नंबर असतो, बर्थ डेट दिनांक असते, त्यामुळे SSC board certificate हे मॅन्डेटरी केलेलं आहे. डोमिसियल हे अधिवाससाठी मॅन्डेटरी केलेलं आहे. आधार कार्ड हे आयडेंटिटी प्रूफसाठी मॅन्डेटरी केलेले आहे. आणि हे 3 डॉक्युमेंट टाकल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. आणि ऑप्शनल जे लिहून आहे ते तुम्हाला ऑप्शनल म्हणून म्हणजे अतिरिक्त टाकता येते, नाही टाकले तरी चालेल, फक्त 3 डॉक्युमेंट टाकायचे आवश्यक आहे, मॅन्डेटरी. तर तुमचे जर जुने डॉक्युमेंट इथे दिसत असेल त्यांनी ऍक्शन या टॅबला क्लिक करायचं. इथे 1 2 3 4 दिसेल जुने डॉक्युमेंट. ऍक्शन या टॅबला क्लिक करायचं. ऍक्शन या टॅबला आपल्याला क्लिक करायचं. इथे 3 4 दिसतं, तर एक एक आहे ना पूर्ण डॉक्युमेंट डिलीट करायचे. इथे वरती मेसेज येते परमनंटली डिलीट होऊन राहिले म्हणून. ओके, इथे चेक करा वरती, इथे ओकेला क्लिक करायचं आणि इथे एक क्लिक करायचं. ओके, त्याला क्लिक केल्यानंतर आता आपण जुने टाकलेले सर्व डॉक्युमेंट डिलीट झाले. आता डॉक्युमेंट टाईपमध्ये आपल्याला जे मॅन्डेटरी लिहून आहे ते डॉक्युमेंट सर्व सिलेक्ट करून ते डॉक्युमेंट टाकायचे. आता आधार डॉक्युमेंट टाकणार मी, त्यानंतर डोमिसियल, त्यानंतर SSC board certificate. आता आपण चेक करू शकतो, मी इथे मॅन्डेटरी पूर्ण डॉक्युमेंट लावलेले आहे आणि कंटिन्यू टॅबला जर क्लिक केलं तर आपली प्रोसेस पूर्ण समोर गेलेली. समोर गेल्यावर आपण आधी माहिती इथे टाकली होती डिक्लेरेशनमध्ये. ओके, इथे चेक करून घ्यायचा, जर टाकली नसेल तर टाकून घ्यायचं आणि सबमिट या बटनाला क्लिक करा. अप्लिकेशन अपडेट सक्सेसफुली असं मेसेज आहे. त्यानंतर अप्लिकेशन हे डाउनलोड करा आणि आपल्या आस्थापनेला जेव्हा डॉक्युमेंट रुजू आदेश वगैरे असतं तेव्हा तुम्ही हे डॉक्युमेंट डाउनलोड अप्लिकेशन हे देऊन द्या. ओके, चला तर धन्यवाद.